तर फायनली मामा आम्हाला घ्यायला आले होते आणि नंतर मग आम्हाला संगमनेरमध्येच थोडं डॉक्युमेंटचं काम होतं. मामाने आणि मी डॉक्युमेंटचं थोडंसं काम केलं, तोपर्यंत मम्मीने भार्गवला खाली सांभाळलं, कारण मला डॉक्युमेंट ॲफिडेट करायचे होते आणि बाकी ते मॅरिड सर्टिफिकेट वगैरे त्याचं काम करायचं होतं. त्यासाठी मग थोडंसं काम केलं आणि मग त्यानंतर आम्ही घरी निघालो. बराच उशीर झाला होता, संध्याकाळ झाली होती आम्हाला पोहोचायला. आणि आता फायनली आम्ही मामाच्या घरी पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता.
बाप कसा कुटी करू राहिला. कर ना आता, आता बोल. आता कोण तोंड बंद केलं? आता बंद झालं तोंड. कर ना आता तोंड चालू कर. लय बोलत आता टमाटा. बोल आता.
दूध वेगळं आहे ते दूध.
कुठे आलं रे आपण? जाणार आजीकडं.
ते दूध चव नाही लागत.
हम्म? बाहेर जायचं बाहेर. हम्म? मग मी सराला घेऊन येते, तो आजी जवळ थांब. छोटा मामा काय करतो बघ. तुला हंबा व्हायचे, हंबा हंबा बघ किती येत बघ. छोट्या मामा ते हंबा बघ. काय करू राहिला तो? काढ चांगला चारा. दूध हंबा किती छान छान हंबा आहे रे. मामीचा आला दूध पिऊन. चल जायचंय का तिकडं? माझे बाला
माझ्यात तर किती स्पष्ट येतोय पाहिजे व्हिडिओ.
माझ्यात बघ हे बघ. तर आता आम्ही मामाच्या इथं आलोय आणि इकडे शेतात फिरायला चाललो होतो, पण आता लय संध्याकाळ झाली. आता उद्या बघायला येऊ आम्ही, उद्या दाखवीन तुम्हाला मामाचं शेत.
उद्या जाऊ आम्ही शेतात बघायला. आता इथे शेताच्या कडालाच आहे.
तिकडे मामा आहे आमचे समोर. मम्मी त्या तिकडे काय ग वरती डोंगराव काय ते हे हे काय हे इसको क्या बोलते हैं क्या मालूम काय, बरंच लांबच आहे.
आता करमलं का रे?
खाली झोपण रात्री, पण आता लागन त्याला जुई. आम्ही किती आलो म्हणा, बाबाच्या घरी आलो. चला.
5 महिन्याचा असेल पाहिजे तिला केव्हाच हा दे पोज.
हा. तो काय नाही असं धरून.
हे पोरगा हरवलंय, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
खास पोरींसाठी मला.
<laughs> मी खरंच तो डायलॉग टाकून देणार आता. याला एक बायको पा, याला आहे ना बायको करायची लय हौस आलेली आहे.
हे त्याला हाय बाई.
सुखाची जिंदगी दुखात घालायची जास्त हौस आलेली आहे. लवकरात लवकर एक बायको पहा.
हे बघ
सिंगल म्हणजे काय?
हे 6व्या महिन्याचं आहे.
6व्या महिन्याचा आहे. आता तो किती महिन्यात झाला?
तो 9व्या महिन्यात झालाय.
हा, मग हे काय असं काय चालेल?
चालत काय नव्हत, खातो तो. दादा कुठे रे? पाय ते केळ घेऊन आले पाय. शहाणं केळी खायची आता? केळी खायची तुला?
अरे दम हे बाबू तुमची.
हा केळी खाणार तू? चल आपण आजी खाऊ.
पण मी मागेन तेव्हा मला हवी असलेली गोष्ट तू देशील असं वचन दे.
सगळे ना टाकून. चल आपण खाऊ, बाहेर जाऊ. चल हे बाला कशा, बाला कशा बसला रे आपला बाला?
त्याला खायला द्यायचं मग. अरे दम दम.
बाला
त्यांनी टोपलं पाय कसं बांधलेले.
ए बाला, ए छोटे छोटे बाला कुठे रे आपला दादू छोटा? कोण आहे ते? पिल्लू मामाचं बाळ आहे. हा पिल्लू मामाचं बाळ कुठे? भार्गव तू हे काय काढून आणला?